Beed जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून अत्यंत क्रूर पद्धतीनं हत्या करण्यात आली. हे प्रकरण अजूनही निवळलं नसून त्यातच आता शिरूर तालुक्यातील घाटशीळ पारगावात सुद्धा अशीच एक घटना घडली आहे. या ठिकाणी एका आई आणि मुलाला 6 जणांकडून वायर तसंच रॉडच्या सहाय्यानं बेदम मारहाण करण्यात आली आहे. पण ही मारहाण नक्की का करण्यात आली, संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. मुलगा krushna Dadasaheb Ghodke, वय 25 वर्ष, राहणार शिरूर तालुक्यातील घाटशीळ पारगाव, तसेच आई संजीवनी घोडके. तर krushna ghodke याने दिलेल्या माहितीनुसार झालं असं की कृष्णा याचा मोठा भाऊ दादासाहेब गणेश घोडके हा त्याची पत्नी शीतल घोडके सोबत पुण्यामधील खापोली या ठिकाणी राहत होता. तर 7 जानेवारीला गणेश आणि शीतल यांच्यात काहीतरी कारणावरून मोठा वाद झाला होता आणि त्यातच शीतल हिचा मृत्यू झाल्याचं कृष्णानं सांगितलं. या प्रकरणामुळे गणेश घोडके हा सध्या कारागृहात आहे. तर कृष्णा हा गणेश याला भेटायला कारागृहात गेला होता. त्यानंतर काही दिवसांनी म्हणजेच 1 मार्चला सकाळी 10 वाजता कृष्णा हा आपल्या शेतात टरबूज पिकावर फवारणी करत होता. अचानक त्या ठिकाणी अंकुश तांबारे, मंगेश तांबारे, रावसाहेब तांबारे, भारत तांबारे हे चौघे जण शिरूर तालुक्यातील जाम मधील रहिवासी त्या ठिकाणी कृष्णाकडे आले. त्यानंतर अंकुश तांबारेनं लाकडी काठीनं तसेच भारत तांबारे यांनी आपल्या सोबत आणलेल्या रबरी नळीनं कृष्णाच्या पाठीवर, डोक्यावर, तोंडावर, पोटावर बेदम मारहाण सुरू केली. त्यानंतर अंकुश तांबारे याने कृष्णाला तू गणेशला भेटायला कशाला गेला होता आणि गणेशसाठी तू वकील का लावला असं म्हणत कृष्णाला लाकडी काठीनं आणि रबरी नळीनं बेदम मारहाण केली. तेवढ्यात दादासाहेब बहिर यांनी घरी असलेल्या कृष्णाच्या आई संजीवनी घोडके यांना केस धरून ओढत ओढत त्या ठिकाणी आणलं. तर त्यांच्यासोबत शिरू तांबारे हे सुद्धा होते. या सर्वांनी संजीवनी यांनाही बरीच मारहाण केली आणि शेतातच सोडून दिलं. त्यानंतर कृष्णाला पुन्हा मारहाण करत करत रोडवर उभ्या असलेल्या MH 16 AT 6669 नंबरच्या पांढऱ्या रंगाच्या गाडीत पाठीमागच्या सीटवर टाकून जवळपास असलेल्या एकनाथवाडीच्या दिशेनं घेऊन गेले. त्यात जाताना कृष्णाने गाडीमध्ये जोरजोरात आरडाओरड केल्यामुळे रावसाहेब तांबारे व मंगेश तांबारे यांनी कृष्णाला पुन्हा मारहाण केली. त्यानंतर चक्कर येऊन krushna ghodke हा बेशुद्ध पडला. पण krushna ghodke याचा मृत्यू झाला असं समजून हे 6 जण त्याला रस्त्यावर सोडून तिथून निघून गेले. परंतु शुद्धीवर आल्यावर कृष्णा यांनी त्यांच्या मदतीसाठी फोनवरून पोलिसांना बोलावून घेतलं. तर सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करून हत्या करण्यात आली हे प्रकरण ताजं असतानाच दुसरीकडे आमदार सुरेश धस यांचा निकटवर्तीय कुख्यात आरोपी सतीश उर्फ खोक्या भोसले याच्या व्हायरल व्हिडिओमुळे त्यात त्याने एका बापलेकालाही बेदम मारहाण केली. त्यामुळे या घटनांमुळे शिरूर तालुका सध्या चांगला चर्चेत आहे. त्यात ही प्रकरण ताजं असतानाच आता रविवारी मायलेकाला बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना समोर आली. तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.